मराठी व्याकरण अभ्यासक्रम. वर्णमाला, शब्दाच्या जाती, संधी, समास, वाक्याचे प्रकार, शब्दसिद्धी, अव्यय, विरामचिन्हे, अलंकार, सामान्य रूप, तसेच समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द, वाक्यपृथक्करण, वृत्ते, वाक्यप्रकार प्रचार, म्हणी, अलंकारिक शब्द, पारिभाषिक शब्द, काळ, उपसर्ग आणि प्रत्यय, लिंग, वचन, लेखन नियम लेखन नियम, भाषिक खेळ, शब्दसंपत्ती, निबंधलेखन, पत्रलेखन, जाहिरात लेखन, बातमीपत्र, संदेशलेखन, घोषवाक्य लेखन, अनुवाद लेखन, अनुलेखन, परिच्छेद लेखन, गद्यलेखन, पद्यलेखन, सूचना फलक, उतारा, मरा मराठी भाषांतर, तसेच शब्दसमूहाबद्दल अनेक शब्द, समास, विभक्ती. शब्दसमूहाबद्दल शब्द, समास, विभक्ती, नाम, सर्वनाम, क्रियापद, विशेषण, क्रियाविशेषण, सर्वसाधारण शब्द, उतार उतार्यावरील प्रश्न.